हॅलो नमस्कार, मी प्रतिमा, तुमचं स्वागत आहे Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. तर आज आपण पाहणार आहोत डोळ्याखालची काळी वर्तुळे gharguti उपायाने कशी घालवायची. तर त्यासाठी मी काही gharguti upay तुम्हाला सांगणार आहे, कारण मला खूप कमेंट पण येत होत्या आणि रिसेंटली मला एक कमेंट पण आलेली आहे, त्यामुळे मग म्हटलं की चला आपण आज व्हिडिओ बनवूया, जेणेकरून माझ्या मैत्रिणींना, माझ्या गृहिणींना किंवा मला बघणारे जे व्ह्युअर्स आहेत त्यांना खूप सारा फायदा होईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्ही जर लाईक केलं ना तर हा व्हिडिओ खूप साऱ्या जणांपर्यंत पोहोचला जाईल आणि खूप साऱ्या जणांना फायदा देखील होईल. त्यासाठी तुम्ही लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला व्हिडिओला स्टार्ट करते. तर माणूस कितीही जरी सुंदर असला ना तरी पण डोळ्याखालची जी काही वर्तुळं असतात ना त्या वर्तुळांमुळे ना सगळ्या माणसाचा लुक म्हणजे जो काही आपला लुक असतो ना तो सगळा बिघडू शकतो. यासाठी माणूस काय करतो की भरपूर सारे उपाय करत असतो, gharguti upay असू द्या किंवा मग काही बाजारामधल्या वेगवेगळ्या क्रीमा असतील त्या पण आपण यूज करतो, त्या तरी पण आपल्याला डोळ्याखाली ना जास्त काळवटपणा येतो. पण मी घरगुती असे जे काही उपाय आहेत ना ते आज मी तुम्हाला सांगणार आहे आणि ते एकदम साधे आणि सिंपल आहेत, जेणेकरून तुम्हाला त्याचा खूप रिझल्ट पण जाणवेल 10 ते 15 दिवसामध्ये. आणि तुम्ही जर कंटिन्युअसली ते वापरलं ना तरच तुम्हाला त्याचा रिझल्ट जाणवणार आहे. 1 ते 2 दिवस किंवा 5 ते 6 दिवस करून त्याचा काहीच फायदा नाही आहे. 10 ते 15 दिवस किंवा 15 ते 20 दिवस जरी तुम्ही वापरलं ना तर तुमच्या चेहऱ्यावरती नक्कीच इफेक्ट जाणवणार आहे. आणि खूप छान gharguti upay आहेत हे आणि कोणीही करू शकेल, कारण आपल्या किचनमध्ये या सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात. त्याच्यामुळे मग मी म्हटले की चला आपण ह्याच्यावरती एक व्हिडिओ बनवूया. तर खूप साऱ्या गोष्टी आहेत आपल्या किचनमध्ये, त्या गोष्टी वापरूनच आज मी हा व्हिडिओ तुम्हाला दाखवते आहे. व्हिडिओला स्टार्ट करण्यापूर्वी परत एकदा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला स्टार्ट करूया. डोळ्याखालची काळी वर्तुळे जी असतात ना ती महिलांमध्येच नव्हे तर पुरुषांमध्ये सुद्धा खूप साऱ्या प्रमाणामध्ये आपल्याला आढळून येत असतात, कारण पुरुषांना देखील हा काळ्या वर्तुळांचा प्रॉब्लेम खूप सारा असतो आणि त्यांच्या पण डोळ्याखाली खूप सारी काळी वर्तुळे असतात आणि ते पण खूप म्हणजे असं खूप साऱ्या गोष्टी करून थकलेले असतात, पण त्यांना काहीच फायदा मिळत नाही. तर आज तुम्ही जर हा व्हिडिओ बघितला तर तुम्हाला खूप सारी हेल्प होईल आणि खूप सारी मदत मिळेल. तर महिलांना तर असतातच काळी वर्तुळे, कारण महिलांची म्हणजे महिलांचा किंवा पुरुषांचा असू द्या स्क्रीन टाईम जास्त होतो, अपुरी झोप होते, ताणतणाव असतो, डिप्रेशन असतं किंवा मग थकवा असतो, याच्यामुळे सुद्धा डोळ्याखाली काळेपणा येऊ शकतो किंवा काळी वर्तुळे जमा होऊ शकतात. त्याच्यामुळे आपला चेहरा खूप खराब दिसतो. आणि जर तुम्हाला हे सगळं घालवायचं असेल तर तुम्ही झोप पुरेशी घेतली पाहिजे आणि स्क्रीन टायमिंग कमी केला पाहिजे. अशा काही गोष्टी आहेत त्या तुम्ही कमी केल्या पाहिजे, जेणेकरून तुम्हाला त्याचा रिझल्ट जाणवेल. जर तुम्ही स्क्रीनवरती जास्त वेळ असेल तर तुम्ही पाहू शकता, तुम्हाला जाणवत देखील असेल की तुम्ही जर स्क्रीन जास्त बघत असाल तर आपोआप तुमच्या डोळ्यामधून पाणी गळतं. आणि ते पाणी कशामुळे गळतं? कारण आपण भरपूर वेळ स्क्रीन बघितलेली असते आणि तो डोळ्यांना त्या स्क्रीनचा त्रास झालेला असतो, त्याच्यामुळे डोळे आपोआप आपले पाणी सोडायला लागतात आणि त्याच्यामुळे जास्तीत जास्त करून डोळ्यांखाली आपल्या काळेपणा येतो, काळी वर्तुळे येतात. त्यामुळे स्क्रीन टायमिंग कमी करायचा, झोप पुरेशी झाली पाहिजे, 8 तास तरी पूर्ण झोप झाली पाहिजे, त्याशिवाय आपल्या डोळ्याखालची काळी वर्तुळे कमी होणार नाहीत. आणि त्याचबरोबर चांगला आहार देखील घेतला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट टिप्स म्हणजे पाणी भरपूर पिलं पाहिजे. उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो. आता तर पाऊस थोडा थोडा चालू आहे, गरमी पण आहे थोडी थोडी, पण पाऊस पण थोडा थोडा स्टार्ट होते. तर भरपूर जणी असं म्हणतात इतकं जास्त पाणी पिण्याची काय गरज आहे आणि आत्ताच तर मी पिले की एक ग्लास पाणी. नाही, दिवसभरात तुम्ही 3.5 ते 4 लिटर पाणी पिलंच पाहिजे, तेव्हा तुमचा चेहरा खूप जास्ती चांगला दिसणार आहे आणि चेहऱ्यावरती ग्लो पण खूप येतो, चेहरासुद्धा छान दिसतो आणि डोळ्याखालची जी काही काळी वर्तुळं असतात ना तीसुद्धा नाहीशी व्हायला मदत होतात. आणि मी अजून एक तुम्हाला कारण सांगते, डोळ्याखाली काळी वर्तुळे काय येतात. जर आपल्यामध्ये म्हणजे अनुवंशिकपणा जर असेल ना तर तो अनुवंशिकतासुद्धा ती आलेली असते, त्याच्यामुळे सुद्धा आपल्या डोळ्याखाली ना काळी वर्तुळे येत असतात. कधी कधी वृद्धत्वाची चिन्हे दिसत असतात, त्याच्यामुळे सुद्धा आपल्या डोळ्याखाली काळी वर्तुळे येत असतात. आणि ज्यांची त्वचा ना जास्त कोरडी आहे ना त्यांच्या डोळ्यांखाली तुम्ही नक्की पहा, त्यांच्या डोळ्यांखाली जास्तीत जास्त करून काळी वर्तुळे असतात. त्याच्यामुळे तुम्ही ना जर तुमची त्वचा कोरडी असेल तर तुम्ही सनस्क्रीन, मॉइश्चरायझर लावायला अजिबातसुद्धा विसरायचं नाही. डेली तुम्ही ते यूज केलंच पाहिजे, त्याशिवाय तुमच्या चेहऱ्यावरचा कोरडेपणा जाणार नाही. आणि पाणी जास्त मेन पिलं पाहिजे, तेव्हा कुठे तुमची स्किन पण छान दिसणार आहे. तर आता आपण घरगुती काय काय उपाय आहेत ना ते मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या डोळ्यांखालची काळी वर्तुळंसुद्धा कमी होतील आणि तुम्हाला त्यापासून सुटका मिळेल. तर पहिली गोष्ट आहे बदाम तेल आणि दूध. तर बदाम तेल घ्यायचं आणि दूध घ्यायचं. बदाम तेलाचे 2-3 थेंब घ्यायचे, थोडंसं 1-2 चमचे दूध घ्यायचं, ते एका वाटीमध्ये मिक्स करायचं आणि नंतर ते फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवायचं. आणि ते थंड झाल्यानंतर कापसाचे जे आपले गोळे असतात ना ते गोळे घ्यायचे, 1-2 गोळे त्यामध्ये डीप करायला ठेवायचे. डीप झाल्यानंतर आपण आपल्या डोळ्यांवरती ते बोळे असे ठेवायचे किंवा तुम्ही सर्क्युलर मोशनमध्ये सुद्धा तुम्ही जास्त त्याला असं प्रेस करून किंवा असं काय बोलतात फिरवून तुम्ही ते लावू शकता. तर तुम्ही असं जर आहे ना 10-15 दिवस जर केलं ना तर तुमच्या डोळ्यांखालची वर्तुळे नक्कीच कमी होतील. बदाम तेल आणि दूध याचं मिश्रण एकत्र करून तुम्ही कापसाच्या गोळ्याने डोळ्यांखाली लावू शकता. तर हा झाला पहिला उपाय. तर आता मी तुम्हाला आहे ना दुसरा उपाय सांगणार आहे. तर थंड दूध, आता प्रत्येकीच्या घरामध्ये तर थंड दूध असतंच. तर थंड दूध सर्वप्रथम आपण एका सर्वप्रथम आपण एका बाऊलमध्ये घ्यायचं आणि बाऊलमध्ये घेतल्यानंतर त्यामध्ये कापसाचे 1-2 बोळे भिजत ठेवायचे आणि त्यानंतर ते आपल्या डोळ्यांवर अशा प्रकारे ठेवायचे की त्यामुळे आपली जी काळी वर्तुळे असतात ना ती सगळी काळी वर्तुळे झाकली जातील. आणि ती झाकल्यामुळे आपण काय करायचं, आपले डोळे जे आहेत ते 20 मिनिटे बंद करून ठेवायचे, उघडायचे बिलकुल नाही आहेत, कारण ते दूध आपल्या डोळ्यांमध्ये जाऊ शकतं. असंही दूध डोळ्यामध्ये गेल्यानंतर काही प्रॉब्लेम वगैरे होत नाही, पण आपण जर आपल्या डोळ्यांच्या अवतीभोवती जिथे काळी वर्तुळे आहेत ना तिथे जर ते पूर्ण एरिया जर कवर झाकला गेला ना तर खूप छान प्रकारे काळी वर्तुळे आपली कमी व्हायला मदत होतं. आणि तुम्ही हे कंटिन्यू 15 ते 20 दिवस हे केलंच पाहिजे, तेव्हा कुठे कमी होईल. आणि त्याच्यानंतर तुम्ही थंड पाण्याने तुमचा चेहरा धुवू शकता. तर हा आहे दुसरा उपाय. तर तिसरा उपाय पण मी तुम्हाला सांगणार आहे, गुलाबजल आणि दूध. तर आता गुलाबजल तर प्रत्येकाकडे असतंच, कारण आपण टोनर म्हणून गुलाबजलचा वापर करतो. गुलाबजल प्रत्येकीकडे मेकअप बॉक्समध्ये असतोच, मला तर असं वाटते, कारण खूप छान आहे गुलाबजल. आणि आता तर उन्हाळा पण आहे, उन्हाळ्यामध्ये आपण खूप सारं बाहेर जातो, टॅन होतो आणि बाहेरून आल्यानंतर आपल्याला गरमी, घाम, थकवा जाणवलेला असतो. तर आपण स्प्रे बॉटलमध्ये भरून जर गुलाबजल आपल्या चेहऱ्यावरती जर मारलं ना तर खूप छान आणि रिफ्रेश वाटतं. त्याच्यामुळे गुलाबजल नक्की तुम्ही वापरा आणि मेकअपमध्ये टोनर म्हणून सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर गुलाबजल आणि दूध घ्यायचं. तर गुलाबजल आणि दूध समप्रमाणात घ्यायचं आहे तुम्हाला आणि ते समप्रमाणात घेऊन ते त्याच्यामध्ये जे कॉटन पॅड भेटतात मेडिकलमध्ये, तर ते कॉटन पॅड घ्यायचे आणि ते त्यामध्ये डीप करत ठेवायचे आणि डीप झाल्यानंतर ते आपल्या डोळ्यांवरती आपण लावायचे आहेत, म्हणजे ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर आपण आपले डोळे झाकून घ्यायचे आहेत आणि 20 मिनिटे आपण हे असंच ठेवायचं आहे. आणि 20 मिनिटांनंतर आपण ते वॉश करून घ्यायचं आहे थंड पाण्याने. आणि त्यानंतर तुम्ही तुमचा चेहरा बघा, खूप खूप छान दिसतात आपले डोळेसुद्धा आणि वर्तुळांचं प्रमाणसुद्धा कमी झालेलं असतं. त्याच्यामुळे ही एक तिसरी स्टेप तुम्ही नक्की करू शकता. तर चौथी स्टेप अशी आहे की आपल्या घरामध्ये म्हणजे आपल्या किचनमध्ये बटाटा हा अवेलेबल असतोच, प्रत्येकीच्या किचनमध्ये बटाटा हा असतोच. तर काय करायचं, बटाटा घ्यायचा आणि बटाटा घेतल्यानंतर तो किसायचा, आपण स्वच्छ त्याचे साल काढून घ्यायचे, धुवायचा बटाटा आणि त्याच्यानंतर किसून घ्यायचा. किसल्यानंतर त्याचा रस काढून घ्यायचा आणि रस काढून घेतला ना की तो रस एका कॉटन पॅडने किंवा मग कापसाच्या बोळ्याने जिथे जिथे आपल्या डोळ्याखाली काळी वर्तुळे आहेत ना तिथे जर तुम्ही लावलं ना तर खूप छान प्रकारे काळी वर्तुळे कमी होतात. हे मी स्वतः केलेलं आहे आणि हे जे बाकीचे उपायसुद्धा आहेत ना ते पण मी स्वतः केलेले आहेत, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते आहे, कारण भरपूर दिवस झाले कमेंट येत होती. त्याच्यानंतर मी हे सगळं वापरलं आणि त्याच्यानंतर मला जो रिझल्ट जाणवला आहे तोच रिझल्ट मी तुम्हाला दाखवते आहे आणि सांगते आहे. तर बटाट्याचा रस तुम्ही तुमच्या डोळ्यांखाली लावू शकता आणि बटाट्याचा रस डोळ्यामध्ये जाऊ नये यासाठी डोळे तुम्ही 15 ते 20 मिनिटं छानपैकी झोपून टाकायचं, मस्तपैकी छान वाटतं, रिलॅक्स वाटतं.
तो रस लावून किंवा ते कॉटन पॅड डोळ्यावरती ठेवून असं झोपून जायचं आणि 20 मिनिटानंतर थंड पाण्याने चेहरा धुवून टाकायचा. तुम्ही तुमचं बघू शकाल रिझल्ट किती जाणवतोय, कारण खूप छान रिझल्ट जाणवतो. आणि तुम्ही जर हे पूर्ण चेहऱ्याला वगैरे केलं किंवा तुमची मान जर काळी असेल किंवा तुमचा अंडरआर्म एरियासुद्धा जर काळपटपणा आलेला असेल तर तिथेसुद्धा तुम्ही बटाट्याचा रस वापरू शकता, खूप छान रिझल्ट येतो. तर असे खूप सारे फायदे आहेत घरगुती, जे आपण करत नाही, आपल्या घरामध्ये असतात पण आपण इग्नोर करतो आणि आपण म्हणतो मला माहितीच नाही आहे कशाने काय होतं, ह्याने काय होतं, त्याने काय होतं. खरं सांगू का, बाहेरच्या गोष्टी वापरल्याने सगळं काही चांगलं होतं असं नसतं. घरातल्यासुद्धा काही गोष्टी आपण यूज केल्या ना तर खूप छान प्रकारे आपल्या स्किनवरती रिझल्ट जाणवतो. आणि खरं सांगू, मी आहे ना भरपूर साऱ्या गोष्टी DIY गोष्टीच करत असते, घरगुती गोष्टी जास्त वापरते, कारण मला बाहेरचे प्रोडक्ट जास्त माझ्या स्किनला सूटसुद्धा होत नाहीत आणि मी यूजसुद्धा करत नाही आणि ते मी आणतसुद्धा नाही. खरं सांगते, कधीतरी एखादा प्रोडक्ट आणला ना तर तोच प्रोडक्ट माझा कित्येक दिवस चालतो. त्याच्यामुळे ना पैसे इन्व्हेस्ट करण्यापेक्षा काहीतरी बेस्ट करण्यासाठी आपल्या घरामध्ये काही काही जर गोष्टी असतील तर त्या गोष्टी वापरून जर आपल्या स्किनसाठी आपण वापरल्या तर नक्कीच आपल्या स्किनलासुद्धा त्याचा फायदा होणार आहे असं मला वाटतं. त्याच्यामुळे तुम्ही बटाट्याचा असा वापर करू शकता. आणि अजून एक वापर आहे, ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुमच्याकडे मुलतानी मिट्टी असेल ना तर काही जणींना मुलतानी मिट्टीची ॲलर्जी असते, पण मुलतानी मिट्टी खरं सांगू खरंच खूप छान आहे. मुलतानी मिट्टीमध्ये तुम्ही दूध वापरा किंवा गुलाबजल वापरा. आज मला काय झालं आहे, मी खूपच बोबडी बोलते. गुलाबजल वापरा किंवा दूध वापरा किंवा पाणी वापरा, तुम्हाला जसं पाहिजे असेल तर तसं तुम्ही करू शकता. तर असं तुम्ही असं तुम्ही मुलतानी मातीमध्ये करू शकता आणि ते पेस्ट एकत्र करून जिथे जिथे तुमची काळी वर्तुळे आहेत तिथे लावू शकता. फक्त डोळ्यांमध्ये घालायचं नाही आणि डोळे 20 मिनिटे झाकून असंच बसायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही जास्त ड्राय करायचं नाही, फक्त पेट ड्राय करायचं आहे आणि त्याच्यानंतर चेहरा तुम्ही वॉश करायचा आहे. त्याचासुद्धा खरंच खूप रिझल्ट जाणवतो. आणि तुम्ही वीकमध्ये एकदा तुम्ही हळदीचा आणि बेसनचा लेपसुद्धा तुमच्या चेहऱ्यासाठी लावू शकता. त्यानेसुद्धा तुमच्या डोळ्याखालची वर्तुळे कमी होतात आणि खूप जास्तीचा फायदा मिळतो. स्किनसुद्धा ब्राईट व्हायला मदत होते, तुकतुकीत व्हायला मदत होते आणि जी काही वृद्धत्वाची चिन्हे दिसायला लागतात ना तीसुद्धा कमी होतात. मी पर्सनली स्वतः बेसन आणि हळद इतक्या प्रमाणामध्ये वापरते ना, मी पूर्ण बॉडीलासुद्धा वापरते, कारण मला ते प्रचंड आवडतं. आणि जास्तीत जास्त करून मला मुलतानी मिट्टी खूप आवडते, तीसुद्धा मी पूर्ण बॉडीलासुद्धा कधी कधी वापरते आंघोळ करताना. खूप छान वाटतं, बॉडी आपली खूप छान म्हणजे अशी रिफ्रेश होते, छान वाटते, स्किनसुद्धा आपली खूप छान होते. असे खूप सारे फायदे आहेत, खूप सारे फायदे आहेत, ते तुम्ही घरच्या घरी नक्कीच करू शकता असं मला वाटतं. आणि हे उपाय केले ना तर तुमच्या डोळ्यांखालची वर्तुळेसुद्धा कमी होतील आणि खूप छान तुमचा चेहरा दिसणार आहे, तुमचे डोळे दिसणार आहेत. आणि तुम्ही जर पुरेशी झोप घेतली, जर तुम्ही रात्रीचे 10ला झोपत असाल तर सकाळी तुम्ही पहाटे 5ला उठला तरी काही हरकत नाही, तुमची झोप पूर्ण झालेली असते. पण जर तुमचं स्क्रीन टायमिंग जास्त असेल, तुम्ही जास्त वेळ TV पाहत असाल, मोबाईल पाहत असाल, लॅपटॉप पाहत असाल, टॅब पाहत असाल तर तुमचा जास्तीत जास्त टायमिंग त्याच्यावरती जात असतो. त्याच्यामुळे डोळ्यांनासुद्धा त्रास होतो आणि त्याच्यानंतर आपल्या पूर्ण चेहऱ्यावरती, पूर्ण बॉडीवरती सगळा परिणाम जाणवतो आणि मग नंतर वेगवेगळे आजार चालू होतात. त्याच्यामुळे आपणच अगोदर ह्या सगळ्या गोष्टी आपण स्वतः करायला ट्राय करायला शिकलं पाहिजे, तेव्हा कुठे आपला चेहरा छान दिसणार आहे, आपल्या डोळ्यांखालची वर्तुळे जाणार आहेत. तर अशा काही खूप साऱ्या गोष्टी आहेत. आणि पाणीसुद्धा तुम्ही खरंच, मी जसं पहिलं म्हटले ना तुम्हाला, पाणी जास्त प्यायचं, दिवसातून 3.5 ते 4 लिटर पाणी तुमच्या पोटामध्ये गेलंच पाहिजे. भलेही तुम्हाला तहान नसली तरी चालेल, पण तरीसुद्धा तुम्ही एका बॉटलमध्ये पाणी भरून ठेवायचं आणि तुम्ही तुमचं टार्गेट ठेवायचं की आज मला दिवसभरात एवढं पाणी प्यायचंच आहे. तसं टार्गेट ठेवून जर तुम्ही पाणी पिलात ना, जरी तहान नसेल तरीसुद्धा पाणी प्यायचं. जेवढं पाणी आपल्या पोटामध्ये जाईल तेवढे टॉक्झिन बाहेर पडतात आणि आपली स्किन क्लिअर व्हायला मदत होते. त्याच्यामुळे तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करू शकता. पाणी जास्त पिल्यामुळे चेहरा हायड्रेट होतो, छान दिसतो आणि आपण जो कोणता मेकअप करतो ना तो सुद्धा छान दिसतो आणि बिना मेकअपचे सुद्धा छान दिसतो. त्याच्यामुळे पाणी जास्त पीत जा. आणि हे सगळे gharguti upay होते. 4 ते 5 मी जे काही उपाय तुम्हाला सांगितलेले आहेत तर ते gharguti upay आहेत, हे नक्की करून बघा, तुमच्या डोळ्याखालची वर्तुळे नक्की कमी होतील. जर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ अजून पाहायला आवडत असतील तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, तशा प्रकारचे व्हिडिओ मी नक्की तुमच्यापर्यंत घेऊन येत जाईल. कारण खूप साऱ्या गृहिणी अशा आहेत की त्यांना बाहेर जायला वेळ पण मिळत नाही आणि पैसे वेस्ट नको म्हणून त्यांना घरगुती गोष्टींमध्येच आपण कसं छान दिसू शकतो हे त्यांना ह्या सगळ्या गोष्टी त्यांना करायच्या असतात. त्याच्यामुळे तुम्ही मला कमेंट नक्की करू शकता, तशा प्रकारचे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येत जाईल, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि अजून कोणत्या कोणत्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील, मी खूप सारे व्हिडिओज बनवत असते, जसं की recipes, makeup, daily vlogs, travelling आणि हे काही DIY गोष्टी असतात त्यासुद्धा मी दाखवत असते. तर तुम्हाला ह्याच्यापैकी कोणत्याही टॉपिकपैकी इंटरेस्ट असेल आणि तुम्हाला जर काही समस्या असतील तर तुम्ही माझ्या चॅनलवरती नक्की सांगू शकता. त्याच्यासाठी मी तुम्हाला माझ्या चॅनलवरून नक्कीच माहिती देऊ शकते, जेणेकरून तुम्हाला खूप सारा फायदा होईल आणि तुम्ही पण छान छान दिसाल. तर कसा वाटला मैत्रिणींनो हा माझा छोटासा आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा आणि माझ्या मैत्रिणीची कमेंट होती त्याच्यामुळे म्हणण्यासाठी हा व्हिडिओ बनवा, नक्कीच याचा फायदा होईल तुम्हाला. ह्याचा तर नक्कीच बॉक्समध्ये तुम्ही नक्की मला सांगा की तुम्हाला याचा फायदा झालेला आहे. तर चला भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला हो व्हिडिओ कसा वाटला हे पण कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि
अरे कहना क्या चाहते हो?
सबस्क्राईब करा. आणि चला भेटूया उद्याच्याच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.